सोलापुरात होम मैदानावर सुरू झालं सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन.
या बातमीचे प्रायोजक Shobha nursing home private limited, जागतिक स्तरावरील यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी सेंटरपैकी एक. संपर्क seven four four seven seven four double five double zero.
गुरुवारी होम मैदानावर ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान आयोजित सिद्धेश्वर कृषी औद्योगिक आणि पशुपक्षी प्रदर्शनाचं उद्घाटन डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते झालं. यावेळी व्यासपीठावर यात्रा समितीचे अध्यक्ष महादेव चाकोते, स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, सिद्धेश्वर बँकेचे अध्यक्ष नरेंद्र गंभीरे, पंच कमिटीचे विश्वस्त मल्लीनाथ मसरे, आत्मा प्रकल्प संचालक कांतप्पा खोत, कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे, प्रदर्शन संयोजक स्मार्ट एक्स्पोचे संचालक सोमनाथ शेटे आदी मान्यवर उपस्थित होते.
सिद्धेश्वर देव देवस्थानच्या मार्फत आपले जे पूर्ण यात्रेचा सोहळा असतो आपला गड्डा यात्रेचा, त्याच्याच मला वाटतं या सुरुवातीचा अं, कृषी प्रदर्शन साधारणतः चार पाच दिवस या ठिकाणी ऑर्गनाईज केलेलं आहे. तर अं, विशेषतः कृषी अवजारं, अं, त्याचबरोबर वेगवेगळ्या शासनाच्या योजना आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अं, आपल्या ह्याच्यामध्ये विशेषतः मॅनपॉवर आता ग्रामीण भागामध्ये कमी आहे आणि त्याच्यामुळं वेगवेगळ्या ज्या मशिनरीज आहेत अं, की ज्याच्यामुळं <clears throat> डेअरीमधलं आहे, दुग्ध व्यवसायासाठी पण आहे आणि शेतीमधलं पण आहे, त्याचबरोबर वेगळे अं, खतं पण आहेत. तर मला वाटतं मी मला पण बऱ्याच दिवसानंतर अं, नवीन गोष्टी पाहायला मिळाल्या. तर अं, वेगळ्या आपलं शेतकऱ्यांना आणि सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की साधारण आपण सकाळी दहा ते रात्री दहा हे पूर्ण अं, प्रदर्शन या ठिकाणी सुरू आहे, याचा लाभ घ्यावा आणि.
सिद्धेश्वर देवस्थानने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही या ठिकाणी कृषी प्रदर्शन, कृषी आणि औद्योगिक प्रदर्शन या ठिकाणी केलं आहे. आज या ठिकाणी Solapur महानगरपालिकेचे कमिशनर माननीय ओंबासे साहेब यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आतमध्ये त्यांनी अतिशय एक अभ्यासू असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक स्टॉलला बघून त्या ठिकाणी सगळी चौकशी करून या सगळे त्या त्या ठिकाणची टेक्नॉलॉजी त्यांनी आता समजून घेतली आहे. अतिशय भव्य असं प्रत्येक वर्षी काहीतरी नाविन्य या माध्यमातून सोलापूरकरांच्या भागातील शेतकऱ्यांसाठी म्हणून या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. यावेळेस ए आय पासूनच्या सर्व टेक्नॉलॉजी आणि ज्या ज्या नवीन अवजारं, नवीन नवीन ज्या ड्रीप कन्सेप्ट आलेल्या आहेत त्या सगळ्या या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी या निमित्तानं आवाहन करू इच्छितो की दरवर्षीप्रमाणेच सर्व भागातील आणि आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
Rajmudra Residency Phase three Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.